Milind Deora यांना महायुतीमध्ये आणण्यासाठी प्रफुल्ल पटेल आणि श्रीकांत शिंदे यांनी मोठी भूमिका बजावल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. गेल्या तीन महिन्यांपासून खासदार प्रफुल्ल पटेल आणि श्रीकांत शिंदे हे देवरा यांची भेट घेत महायुतीत येण्यासाठी चर्चा आणि बैठका घेत होते असंही समजतंय. दरम्यान देवरा यांचं मन वळवण्यामध्ये या दोन्ही नेत्यांना यश आलंय असंच म्हणावं लागेल. महाविकास आघाडीमध्ये दक्षिण मुंबईची जागा मिळावी यासाठी देवरा हे आग्रही होते, मात्र शिवसेनेनं सुद्धा या जागेसाठी आग्रह धरला होता, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये त्यांना ही जागा मिळणं अवघड होतं. हीच बाब लक्षात घेऊन आता शिंदे गटानं त्यांना हेरलंय आणि मित्रपक्षातील नेत्यांच्या चर्चेनं आता त्यांचं मन वळवण्यात यश आलेलं आहे. आणि आज आपण पाहतोय की Milind Deora हे काँग्रेसची साथ सोडून शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. Milind Deora यांच्या निर्णयानंतर मविआमध्ये आता खळबळ माजलेली आहे. Milind Deora यांनी आपल्या निर्णयाचा पुन्हा विचार करावा असं आवाहन Varsha Gaikwad यांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे देवरा यांनी घेतलेला निर्णय त्यांच्या भविष्यासाठी योग्य नसल्याचा दावा Rohit Pawar यांनी केलाय. तसंच अरविंद सावंत दक्षिण मुंबईच्या जागेवर लढून जिंकले होते, त्यामुळे त्यांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे असं Sanjay Raut यांनी स्पष्ट केलंय.
आज सकाळी मिलिंद देवराजींचं जे आहे ते मी ट्विट बघितलं. त्यांनी त्या ठिकाणी जो आहे तो काँग्रेस पक्षाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. देवरा परिवार आणि काँग्रेस परिवार हे वेगळं समीकरण आहे आणि त्यामुळे आपण जो घेतलेला निर्णय आहे त्याचा आपण फेरविचार करावा हे तर मी म्हणेनच. आज भारत जोडो न्याय यात्रा सुरू होते मणिपूरपासून आणि अशा वेळेला त्यांनी हा घेतलेला निर्णय हा मनाला कुठेतरी खेद लावणारा निर्णय आहे असं मला या निमित्ताने सांगावं लागेल.
अंदाज असा आहे की शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी चालू आहे त्यांचाच उमेदवार तिथं उभा राहील. तर कदाचित त्यांना तिथून संधी मिळणार नाही या हेतूतून स्वतःचा विचार आणि राजकीय भवितव्याचा विचार करत त्यांनी तो निर्णय घेण्यात घेतला असावा असं मला वाटतं. पण विचार सोडून फक्त एखाद्या पदासाठी जर कुणी जात असेल तर आजच्या काळामध्ये ते योग्य नाही, कारण का आज खऱ्या अर्थाने विचाराला ताकद देण्याची जरूरत आहे.
अरविंद सावंत हे त्या विभागाचे विद्यमान खासदार आहेत, दोन वेळा निवडून आलेले आहेत ते. त्याच्यामुळे अरविंद सावंत जर तिथे शिवसेनेतर्फे निवडणूक लढणार असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय? ती जागा परंपरेने शिवसेनेची आहे, हा, त्याच्यामुळे अरविंद सावंत तिथे लढतील. मुंबईमध्ये जिथे जिथे शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत त्या जागांवर शिवसेनेचे उमेदवार हे निवडून येतील.
तर एकीकडे